केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे नवीन निवासस्थान सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरतंय. भव्य बांधकामापेक्षा त्यामागील साधेपणा, आध्यात्मिक वातावरण आणि पर्यावरणपूरक संकल्पना यामुळे या घराकडे विशेष लक्ष वेधलं जात आहे. गडकरी यांचे मूळ निवासस्थान नागपूरमधील महाल परिसरात होते. गडकरी वाडा म्हणून ओळखले जाणारे हे जुने घर काही वर्षांपूर्वी पाडण्यात आले. त्याच जागेवर आधुनिक सुविधांनी सुसज्ज परंतु पारंपरिक शैली जपणारा नवीन वाडा उभारण्यात आलाय. नवीन घरात गडकरी कुटुंबियांनी विधिवत गृहप्रवेश पूजा केली. या कार्यक्रमाचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. व्हिडिओमध्ये गडकरी आपल्या कुटुंबियांसह धार्मिक विधी करताना पाहायला मिळतात. काही निकटवर्तीय नातेवाईकही या प्रसंगी उपस्थित आहे. घराच्या रचनेत दक्षिण भारतीय वास्तुशैलीची झलक पाहायला मिळते. केरळ किंवा कोकणातील पारंपरिक घरांप्रमाणे समोरील भागाची रचना करण्यात आली. प्रशस्त अंगण, हवेशीर मांडणी आणि नैसर्गिक प्रकाशाचा योग्य वापर ही या वास्तूची वैशिष्ट्य मानली जात आहेत. गडकरी यांनी यापूर्वी विविध कार्यक्रमात या घराबाबत माहिती दिली आहे. संपूर्ण बांधकाम पर्यावरणपूरक तत्वांवर आधारित असून उन्हाळ्यात घर थंड राहील आणि हिवाळ्यात आवश्यक ऊब मिळेल अशी रचना करण्यात आल्याचे देखील त्यांनी सांगितले. नागपुरात अशा प्रकारचे पर्यावरणस्नेही घर उभारण्याचा हा एक वेगळा प्रयत्न असल्याचंही त्यांनी नमूद केले. साधेपणा आणि आधुनिकतेचा संगम असलेला हा नवीन गडकरी वाडा सध्या नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरतोय.